नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि यावेळेस मुले मधल्या वेळेत काही ना काही खाऊ खाण्यासाठी मागता. मग अशा वेळेस पॅकेटमधला खाऊ हा देण्यापेक्षा असा हा हेल्दी पदार्थ जर करून ठेवला तर तुम्ही मुलांना अवश्य देऊ शकता. आणि हो, हा पदार्थ फक्त उन्हाळ्यातच नाही तर वर्षभरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकता. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 1 किलो खजूर घेतलेली आहे आणि खजुरीचा देठाकडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खजुरीमधल्या जे बिया असतात त्यासुद्धा आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला खजूर ही व्यवस्थित अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. जर तुम्हाला या ठिकाणी बिया नसलेली खजूर मिळाली तर त्याचासुद्धा वापर तुम्ही केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि इथे बिया काढल्यानंतर खजूर ही अशा पद्धतीने दिसते आहे. आता आपण काही इथे ड्रायफ्रूटसुद्धा घेणार आहोत. त्यामध्ये मी इथे घेतलेले आहे 200 ग्रॅम एवढे काजू आणि इथे घेतलेले आहे त्याचबरोबर 200 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम एवढे अक्रोड घेतलेले आहे. आपण हा जो पदार्थ बनवत आहोत तो अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे यामध्ये हे पदार्थ घालणे आवश्यक आहे. 100 ग्रॅम यामध्ये घालून घेतलेले आहे मगजबी. यामध्ये 100 ग्रॅम एवढ्या भोपळ्याच्या बिया घालून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर 50 ग्रॅम एवढा खाण्याचा डिंकसुद्धा वापरायचा आहे. आणि यामध्ये या पदार्थाची पौष्टिकता अजून वाढावी यासाठी इथे मी 100 ग्रॅम एवढे काळे मनुकेसुद्धा घेतलेले आहे. आणि सुके खोबरे आपल्याला 100 ग्रॅम घ्यायचे आहे, तर इथे मी 1 वाटी एवढे सुके खोबरे घेतलेले आहे, ते आपल्याला किसून यामध्ये वापरायचे आहे. आणि नंतर आपण यामध्ये 100 ग्रॅम खसखससुद्धा घालणार आहोत. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रूटचे जे प्रमाण सांगितलेले आहे तर ते 1 किलो खजुरीसाठी आपण वापरणार आहोत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे प्रमाण कमी अधिक हे करू शकतात. आता सर्वात अगोदर जे कोरडे पदार्थ आहेत तर ते आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला खोबरे घालायचे आहे. आपल्याला खोबरे अगदी जास्त रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही, तर फक्त त्यामधला जो ओलसरपणा असतो तो पूर्ण निघून जायला पाहिजे, त्याचबरोबर ते थोडेसे कुरकुरीत व्हायला पाहिजे, एवढेच आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी तूप घालून घेतलेले आहे. आता हा पदार्थ बनवण्यासाठी तूपसुद्धा खूप जास्त लागत नाही, तर इथे मी 1 कप तूप घेतलेले आहे, त्यापैकी अगदी 3 ते 4 चमचे तूप यामध्ये घातलेले आहे. तूप आपल्याला अगदी व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित गरम तूप झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे तो म्हणजे डिंक. डिंक आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की तूप इथे खूप छान व्यवस्थित गरम झालेले आवश्यक आहे, नाहीतर डिंक हा आतपर्यंत व्यवस्थित असा तळला जात नाही. आता थोडा थोडा करूनच आपल्याला हा डिंक तळायचा आहे, म्हणजे तो छान असा फुलला जातो आणि आतपर्यंत तळला सुद्धा जातो. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी मी थोडासा डिंक ह्या तुपामध्ये घालून घेत आहे. इथे तुम्ही छान असं डिंक तळून झाल्यानंतर ते जे तूप शिल्लक राहते तर त्यामध्येच बाकीचे जे ड्रायफ्रूट आहे तर ते आपण घालणार आहोत. त्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड हे मी असे बारीक कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा छान असे कुरकुरीत होईपर्यंत या तुपावर भाजून घ्यायचे आहे. आपल्याला छान क्रंच येईपर्यंत याला एकसारखे हलवत राहून भाजून घ्यायचे आहे, पण याचासुद्धा आपल्याला कलर हा बदलू द्यायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात, अशा वेळेससुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची आहे, म्हणजे हे ड्रायफ्रूट छान कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातील. आता हे ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला आपण भाजून घेतलेले जे खोबरे आहे ते पूर्णपणे थंड झालेले आहे आणि आता आपण हे खोबरेसुद्धा हातानेच अशा पद्धतीने कुस्करून बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे खोबरे अगदी छान असे खमंग भाजून घेतलेले होते आणि डिंकसुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर इथे मी फुलपात्राच्या साहाय्याने हा डिंकसुद्धा बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये जर हा डिंक दळला तर त्याची अगदी बारीक पावडर होते, त्यासाठीच अशा पद्धतीने मी अगदी आबडधोबड असा हा डिंक बारीक करून घेणार आहे, ज्यामुळे खाताना ह्या डिंकाचा क्रंच खूपच छान लागणार आहे. आता आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण यावर घालून घेतलेले आहे आणि हे मिश्रणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे थंड होऊ द्यायचे आहे. कढई गरम आहे तोपर्यंतच यामध्ये मी 3 चमचे तूप घालून घेतलेले आहे आणि त्यामध्येच मगजबी आणि भोपळ्याचे बिया छान अशा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. अशा वेळेससुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. बिया भाजल्या का नाही हे कसे ओळखायचे, तर बिया ह्या भाजल्यानंतर हलक्याशा ह्या फुलल्या जातात, तेव्हा समजावे की ह्या बिया भाजल्या गेलेल्या आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला काळे मनुकेसुद्धा घालून घ्यायचे आहे. आता आपण ह्या पदार्थामध्ये सर्व जे पदार्थ वापरले तर ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता हे जे सर्व पदार्थ वापरून आपण पदार्थ जो बनवणार आहोत तो अगदी हेल्दी म्हणजेच पौष्टिक होणार आहे. आता इथे आपण भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट आहे तर त्यावरच या बियासुद्धा घालून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी जे शिल्लक राहिलेले तूप आहे तर त्यामध्ये आपण खजूर ही परतवून घेणार आहोत. खजूरसुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करण्याची अजिबात आवश्यकता नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून आपल्याला खजूरसुद्धा तुपावर छान अशी मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत हे जे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते मी अशा पद्धतीने एकत्र करून घेते आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकतात की खजूर छान अशी मऊसर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर त्याचा व्यवस्थित असा गोळासुद्धा तयार होत आहे. म्हणजे समजावे की आपल्याला ही जी खजूर आहे तर यापेक्षा जास्त तुपावर परतण्याची आवश्यकता नाही. आता आपल्याला ही जी खजूर आहे ते ह्या ड्रायफ्रूट्सवर काढून घ्यायची आहे. आता खजूर इथे बऱ्याच प्रमाणात गरम आहे, त्यामुळे आपल्याला अगदी थोडा वेळ थांबून घ्यायची आहे, नाहीतर मग अशा पद्धतीने उचटण्याच्या साहाय्याने हे ड्रायफ्रूट्स या खजुरीवर घालून घ्यायचे आहे. कारण की अशी ही गरम खजूर आपल्याला ड्रायफ्रूट्सबरोबर मिक्स करताना हाताला चटके बसू शकतात. मिश्रण हात लावेल इथपर्यंत थंड झाल्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स हे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर याचे आपल्याला मीडियम साईजचे लाडू हे तयार करून घ्यायचे आहे. कारण की यामध्ये आपण भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे, म्हणून असे हे लाडू योग्य प्रमाणात खाणे आवश्यक आहे. हे लाडू आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी त्यासाठी अगदी उपयुक्त तर आहेच, पण त्याचबरोबर केसांच्या समस्या आणि अशक्तपणा यापासून दूर होतो. अशा वेगवेगळ्या आजारांवर हे लाडू अतिशय उपयुक्त आहे. म्हणून लहान मुलेच नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू अगदी वर्षभर कधीही खाऊ शकतात. त्यामुळे फक्त सुट्ट्यांमध्येच कशाला, आपण वर्षभर असे हे ड्रायफ्रूट्सचे लाडू नक्कीच तयार करून ठेवायला हवेत. मग तुम्ही वाट कसली बघताय? तुम्हीसुद्धा असे हे पौष्टिक लाडू नक्कीच तयार करा.